नमस्कार, माझं नाव चंपा. मी गावात मारते ठुमका. माझा आवडता छंद लोकांच्या घरात भांडणं लावून देणे, भांडणं लावून मज्जा बघत बसणे. <laughs> मी चंपा, मला खूप आवडतं लोकांच्या भांडणं लावायला, इकडचे तिकडं करायला आणि मज्जा बघायला. फुकटची भेटते मज्जा. <laughs> आणि गावात सगळे माझ्यावरती मारतात लाईन, पण मी कोणाला देत नाही भाव. <laughs> मला शान राहण्यापेक्षा येडवाणी वागण्यात लई मज्जा येते, लई आनंद मिळतो, म्हणून मी जास्तच येडवाणी करते. इकडच्या बायांचं ऐकायचं, तिला म्हणायचं, मी मग एक तोंडातनं शब्द काढणार नाही, एक इकडचा तिकडं करणार नाही, सगळं ऐकते आणि त्यात थोडा अजून मिर्च मसाला टाकून सगळं इकडचं तिकडं करून टाकते. मी चंपा, गावात मारते ठुमका. माझ्या केसांचं रहस्य, माझ्या केसांना मी लावते लोकांचे शॅम्पू चोरू चोरू. मी चंपा, गावात मारते ठुमका. मला येड्यावानी नाचायला लई मज्जा येते. ई डूब डूब आओ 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 आओ, हे माझं सॉन्ग आवडतं. कोई मिल गया ते पिक्चर माझ्या आवडीचं. आणि फुकटचे भांडणं लागले तर त्यामध्ये आगात तूप कसा टाकायचा हे सगळं मला जमतं. नुसतं भांडणं लागले की तिथं मुद्दाम मी मध्ये मध्ये काट्या मारून मोकळे होते. दुसऱ्यांचे भांडणं चालू असतील, मी जाते मधी आणि बका बका चार पाच गुद्द घालून पळून येते. लोकांच्या बायांना नवऱ्यांसमोर कशी म्हणते मी, बाप रे बाबा, तुझी बायको तुझ्या ताब्यात नाही, तुला अशी बोलते तशी बोलते, आणि मार बशी होते त्यांना मी. इकडं घरात मी माझ्या नवऱ्याला तिंबू तिंबून आणते. माझं नाव चंपा, मी गावात राहते. मला घरी स्वयंपाक करायचा खूप येतो कंटाळा, म्हणून मी गल्लीतल्या एका मावशीकडे गेले, तिला म्हणते थोडीशी भाजी द्यावं, आणि दुसरीकडे गेले तर म्हणते थोडीशी भाकर द्यावं. असे पाच घरातून आणते मी बराबर दोन चार भाकऱ्या आणि भाजी, सगळे बसून खातो आम्ही. मी चंपा.
माझी शूटिंग बघायला किती माणसं जमा. बापरे, मला कामाला जायचंय, कामाला जायचंय. बाय, एवढंच बस, उद्या उद्या बोलू. मम्मा मम्मा नातू आहे माझा प्रेम. चला बाय.